तर हे बघा, 1 किलो चिकन आहे. तर मी मस्त दोन पाण्याने असं छान धुवून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं सूप बनवायचं आहे. पावशेर भाजीचं सूप बनवणार आहे मी आणि बाकीचे जे उरल भाजी त्याच्यामध्ये बिर्याणी बनवणार आहे. तर तुम्हाला सर्वात पहिले मी आता सूप कसं बनवायचं आहे ते दाखवते. तर हे बघा, एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम, सॉरी, पाणीच म्हणजे तेल गरम करायला ठेवलं होतं एक चम्मच. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. सूप बनवते मी. मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला सगळ्यात पहिले छान असा. जास्त लाल नाही करायचा आपल्याला, थोडासा असा नरम होईल कांदा एवढा फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा थोडासा असा मस्त नरम झाला आहे. आता आपण याच्यामध्ये एक तेजपान, एक दालचिनी आणि एक दोन लवंग घालून घेऊया आणि आपल्याला याच्यावर थोडंसं असं मस्त खालीवर करून घ्यायचं आहे. आणि मी मग जे वाटण काढलं होतं अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, तर आपण ते वाटण घेऊ. हे बघा, याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण आहे आणि थोडीशी हळद आणि थोडं मीठ आहे. तर आपल्याला हे मस्त घालून याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे वाटण. तर हे बघा, हे वाटण जे आहे आपण असं छान मस्त फ्राय करून घेऊ. आणि याला 5 ते 10 मिनटं कमी गॅसवर आपल्याला असं छान फ्राय करून घ्यायचं आहे बघा. हे बघा, कांदा आणि वाटण छान असं फ्राय झालं आहे. आता आपण याच्यामध्ये जे चिकन होतं ते टाकू आता मस्त आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं मिक्स करून घेतलं का तर आपल्याला याच्यावर एक प्लेट ठेवायची आणि प्लेटमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला या सूपमध्ये गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते पटकन पण शिजतं आणि चवदार पण लागतं आहे. हे बघा, याच्यावर ठेवलेलं पाणी जे होतं ते गरम झालं. आता आपण याच्यामध्ये ते पाणी घालून घेऊया आणि मस्त थोडंसं झाकण ठेवून असं आपल्याला हे जे सूप आहे छान शिजून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी तर खूप हेल्दी आहे. पीस जरी नाही खाल्ले तरी चालतील, कारण हे जे चिकन आहे याच्यामध्ये पूर्ण आरक उतरतो चिकनचा या रश्यामध्ये, सूपमध्ये. आता मी ही प्लेट ठेवून छान असं शिजवून घेणार आहे. हे बघा, सूपला अशी आता मस्त उकळी फुटली. तर आपण याला आता थोडंसं असं खालीवरती करून घेऊया. आणि हे बघा, सूप बघा किती घट्टपणा आला आहे सूपला, एकदम छान चवदार होते. त्याच्यामध्ये आपण जे गरम मसाले घातलेले आहेत त्याच्यामुळे अजून छान चव येते सूपला मस्त एकदम. आणि लहान मोठ्या सगळ्यात एकदम आवडीनं खातात हे सूप, छान आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी एक उकळ फुटल्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया.
म्हणजे ती पण छान याच्यामध्ये मिक्स होते जोपर्यंत शिजते तोपर्यंत. आणि हे बघा अगदी गाढ झालं आहे, हे बघा किती घट्ट झालं आहे. आणि हे शिजून झाल्याच्या नंतर आता 5 ते आपल्याला 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे कमी गॅसवर. कमी गॅसवर ठेवलं त्यानंतर चिकन अगदी कमी वेळेमध्ये शिजून असं छान तयार होतं आहे. हे बघा, तुम्हाला जर सूपची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता मी हे थोडंसं कमी गॅसवर ठेवणार आहे 10 ते 15 मिनटं आणि झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. आपल्याला अधूनमधून त्याला फक्त खालीवरती करायचं आहे, कारण हे मी जे स्टीलचं भांडं घेतलेलं आहे याच्यामध्ये खाली लागते, त्यामुळे थोडंसं 5 ते 10 मिनटाला असं खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि झाल्याच्यानंतर बघा किती मस्त टेक्स्चर आलं याला. आता मी याच्यावर झाकणी ठेवते आणि 15 मिनटं, मग 15 मिनटामध्ये सूप हे खाण्यासाठी रेडी आहे. कुकरमध्ये तर 10 मिनटातच सूप पूर्णपणे तयार होते. हे बघा सूप असं मस्त रेडी झालेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्याचं बघा सूप बघा एकदम छान असं घट्ट झालं आहे आणि गरम मसाल्याने अगदी छान अशी मस्त त्याला चव आलेली आहे. तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.